हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी काहीतरी निर्णय घेण्याच्या प्रयत्नात होते आणि मी चुकते की काय अशी मला भीती वाटत होती. तुम्हालाही अशी भीती वाटली आहे का कधी? बघा, ती हतबल करते तुम्हाला. विश्लेषणाची हतबलता. मी जे करतेय ते देवाने त्याच्या सामर्थ्याने माझं जीवन बदलल्यामुळेच करतेय आणि तो ते तुमच्यासाठीही करेल. प्रत्येक गोष्टीची गुरुकिल्ली देववचनात सापडते. मी Joyce Meyer आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की देव तुमच्या जखमा बऱ्या करू शकतो. लेकवूडमध्ये परत येऊन मला नेहमीच आनंद वाटतो. हे एक उत्कृष्ट चर्च आहे. एक सांगू, आपण टेक्सासमध्ये आहोत म्हणून मला वाटतं संदेशाच्या आधी मी तुम्हाला इथल्या काही गमती सांगाव्यात. एका स्थानिक चर्चमध्ये एकदा एक माणूस मोठी टोपी आणि अशी छान सूट बूट घालून असा डौलाने आत आला आणि अगदी मोठ्या तोऱ्यात असं म्हणाला की मला त्या शेफारलेल्या खादाड खाऊशी जरा बोलायचं आहे. आणि तिथली सेक्रेटरी जरा नाराज होऊन म्हणाली, तुम्हाला पाळकांशी बोलायचं असेल तर त्यांना मान द्या तुम्ही, आणि सध्या तरी ते उपलब्ध नाही आहेत. तो म्हणाला, माफ करा, मी न सांगता आलो, मला बांधकाम निधीसाठी 10,000 रुपये द्यायचे होते. ती म्हणाली, बोकोबा नुकतेच आलेत बरं का. बघा, कुठलंही चर्च किंवा सेवेप्रमाणे आम्हाला प्रार्थनेसाठी बरेच लोक कॉल करतात आणि मला आनंद होतो की प्रार्थनेसाठी फोन येतोय, पण या सगळ्यातून 3 असे विषय आहेत ज्यासाठी प्रार्थना करायला सांगितली जाते. एक आहे आरोग्यासाठी, दुसरी लोकांच्या किंवा प्रिय व्यक्तींच्या तारणासाठी, आणि तिसरी खूप छान आहे की माझ्या माझ्या जीवनात देवाची इच्छा काय ते जाणून घेणं. आणि म्हणून आज मी दोन्ही सभांमध्ये देवाची इच्छा आपल्या जीवनात जाणून घेण्याबद्दलच बोलणार आहे, कारण असे बरेच लोक आहेत जे मला त्याबद्दल निराश वाटतात आणि मला वाटत नाही की आपण आपल्या जीवनासाठी देवाची इच्छा शोधण्यात निराश व्हावं. आणि बायबलमध्ये प्रत्येकानं केल्या पाहिजेत अशा सामान्य गोष्टींबद्दल स्पष्टपणे लिहिलंय. आणि मला असं वाटतं की जोवर त्या सोप्या गोष्टी तुम्ही करत नाही ना, तोवर देवाच्या इच्छेनुसार काही विशिष्ट गोष्ट शोधण्यात अर्थ नाही. मला नाही वाटत की मी देवाची इच्छा शोधण्याचा प्रयत्न करावा, जरी ते बायबलनुसार योग्य असलं तरी. मला वाटत नाही तुम्ही देवाची इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, तुम्हाला त्याची इच्छा असायला हवी.
त्यासाठी तुमचं हृदय योग्य असायला हवं. आणि खरंच जर तुम्हाला अगदी अगदी खरंच जर देवाची इच्छा जाणून घ्यायची आहे आणि तुम्ही त्याच्या इच्छेने करायला तयार आहात, तर तो तुम्हाला त्याच्या इच्छेनुसार नक्कीच मार्गदर्शन करेल. आणि बऱ्याचदा जेव्हा देव आपल्याला मार्गदर्शन करतो तेव्हा ते इतकं साहजिक वाटतं की काय चाललंय याची आपल्याला जाणीवही होत नाही. जेव्हा आपण देवाशी व्यवहार करतो तेव्हा आपण काही मोठ्या अलौकिक गोष्टींचा शोध घेतो, पण खरं तर ते तसं नसतं बरं का. तो आपल्या रोजच्या जीवनात येतो आणि आपलं नेतृत्व करतो, आपल्याला मार्गदर्शन करतो. मी तेव्हा खूपच नवीन ख्रिस्ती होते. मी आता 45 वर्षांपासून शिकवण देते आणि बहुधा 45 वर्षांपूर्वी जेव्हा पहिल्यांदा मी शिकवलं होतं तेव्हा मी एखाद्या गोष्टीबद्दल निर्णय घेण्याच्या प्रयत्नात होते आणि मी चुकते की काय अशी मला भीती वाटत होती. तुम्हाला वाटते का अशी भीती की तुम्ही चुकणार आहात? तुम्हाला माहिती आहे तुम्हाला ते हतबल करू शकतं. विश्लेषणाची हतबलता. तुम्ही त्याचा खूप शोध घेता, इतका विचार करता की तुम्हाला ते हतबल करतं आणि त्यामुळे आपण चुका करायला घाबरतो. पण त्यासाठी घाबरायची गरज नाही. ही एकच गोष्ट जी मला आज तुम्हाला सांगायची आहे की चुका करण्याला कधीही घाबरू नका. जर तुमचं मन बरोबर असेल, आणि तुम्ही चूक करत असाल तर देव त्यातून काहीतरी चांगलंच निष्पन्न करेल आणि तुमच्यासाठी ते असं काही कार्य करेल की तुम्हाला कधीही कधीही समस्या येणार नाहीत. आणि बघा, मी सुद्धा खूप चुका केल्यामुळे काळजीत होते आणि हा निर्णय घेण्याच्या प्रयत्नात होते की मला आठवतंय मी गाडीने जात असताना म्हटलं, पण प्रभू मला तुझी आठवण आली तर, आठवण आली तर, आठवण आली तर. आणि प्रभू माझ्याशी बोलला आणि म्हणाला, तुला माझी आठवण आली तर जॉयस मी तुला शोधेन. आमेन. तर आपण सुरुवात करण्याआधीच ठरवू की आपण देवाची आठवण करण्याची भीती बाळगणार नाही. नीतिमान माणूस 7 वेळा पडतो आणि पुन्हा एकदा उठतो. आमेन. आपण शिकलोय, देवाला माहिती आहे आपण शिकतोय, आपण त्याची वाणी ऐकायला शिकतोय, आपण जीवनात त्याची इच्छा जाणून घेणं शिकतोय. आपण हे सगळं अचूकपणे करावं अशी त्याची अपेक्षा नक्कीच नाही. आमेन. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनासाठी देवाची इच्छा शोधण्याचा प्रयत्न करायची गरज नाही. तुम्ही फक्त देवाच्या इच्छेनुसार वागा. तर आपण प्रयत्न करण्याऐवजी विश्वास ठेवूया. देवाची इच्छा जाणून घेण्याऐवजी, त्याच्यावर निराश होण्याऐवजी त्याला तुम्ही काय करायचंय ते दाखवायला सांगा. आणि तुम्ही वाट पाहत असताना आता हे ऐका, तुमचं आयुष्य जगा, आनंदी राहा. जिथं जाता तिथे त्याचे प्रतिनिधी बना.
शांत रहा. तुम्ही चिंतित असाल की मी काय करावं असं देवाला वाटतं, तर आधी स्वतःला शांत करा. आज मला मनापासून वाटतंय की लोकांनी फक्त शांत व्हायला हवं. तुम्ही जिथे असाल तिथे आनंद घ्या. शांतपणे श्वास घ्या, थोडं जगा, तुमच्याकडे असलेल्या जीवनाचा आनंद घ्या. तुम्ही जिथे राहाल तिथे आनंदात राहा. आमेन. माझी बरीच बरीच वर्ष वाया गेली. मी यावर खूप लक्ष केंद्रित केलं. म्हणजे मी आत्ता जे करते ते करण्याचं माझं हे स्वप्न आणि दृष्टिकोन देवाकडून होतं, पण मी ते घडवून आणण्याचा प्रयत्न करण्यावर आणि त्याला विसरून न जाण्याचा प्रयत्न करण्यावर खूपच केंद्रित होते. आणि प्रामाणिकपणे सांगते, मी आयुष्याचा फार आनंद लुटलाच नाही. ही फारच लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण जीवन हे गंतव्यस्थानापेक्षा प्रवासाविषयी जास्त आहे. कारण तुम्हाला हवं तिथे पोचताच तुम्हाला एक नवीन स्वप्न किंवा नवीन नवीन दृष्टी मिळेल आणि तुम्हाला आणखी आणखी कुठेतरी जावंसं वाटेल. ते संपणार नाही. आमेन. कलस्सैकरांस अध्याय 3 वचन 23 आणि 24 प्रमाणे आपण जगायला हवं. खरं तर ते म्हणतं, तुम्ही जे काही कराल, तुम्ही जे काही करताय ते अंतःकरणापासून करा, जणू काही तुम्ही प्रभूसाठी करताय, मनुष्यासाठी नाही. एक सांगू, हे आश्चर्यकारक आहे की देवासाठी केलेल्या सामान्य गोष्टी असाधारण बनतात. देवासाठी केलेल्या नैसर्गिक गोष्टी अलौकिक अलौकिक बनतात. जर तुम्ही थोडासा विचार करायला सुरुवात केली तर तुमचं जीवन खूप खूप खूपच छान होऊ शकतं. सकाळी कपडे घालणं इतकं सोपं आहे ते. परमेश्वरासाठी तयार व्हा. सर्वोत्तम सर्वोत्तम दिसण्याचा प्रयत्न करा. आता याचा अर्थ असा नाही तुम्हाला काही झगामगा कपडे घालावे लागतील, पण ते स्वच्छ आहेत ना याची खात्री करा. तुम्ही रात्रभर ड्रायरमध्ये कपडे तसेच ठेवून इस्त्री न करता घालता ते करू नका, फक्त झालं. आणि तुम्ही बाहेर जाण्यापूर्वी केस विंचरू शकता, असं करणं नेहमीच चांगलं असतं, नाही का? आपण सध्या अतिशय अनौपचारिक अशा समाजात राहतोय. लोकांना अतिशय अनौपचारिक पद्धतीने कपडे घालायला आवडतं आणि ते सगळं ठीक आहे. एक सांगू, एक अशी वेळ होती जेव्हा लोक 3 पीस सूट आणि लांब कपड्यांमध्ये गोल्फ खेळायचे, बॉल गेम खेळायचे. मला नाही वाटत की आपण ते सगळं करायची गरज आहे, पण बघा, प्रासंगिकपणा आणि गबाळेपणा यामध्ये नक्कीच फरक आहे. आपण जिथे जातो तिथे प्रभूचं प्रतिनिधित्व करतो, म्हणूनच तुमच्यातला मीपणा काढून टाका, कारण काही लोकांना यापेक्षा चांगलं काय ते माहीत नसतं. जर तुम्ही सुंदर सुडौल ख्रिस्ती महिला असाल तर तुमचं शरीर पुरेसं झाकलेलं असेल याची काळजी घ्या. जो आधीच आधीच जो वासनेच्या अधीन आहे आणि स्वतःच्या जीवनात बरं होण्याचा प्रयत्न करतोय अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही मोहात पाडू नका, तो तुमच्यामुळे पडेल. आमेन. सगळं दाखवायची गरज नसते ना. आणि त्या शॉर्ट स्कर्टबद्दल सावध असा. मला आठवतंय, मी एकदा ड्रेसच्या दुकानात गेले होते आणि तेव्हा स्कर्ट्समध्ये स्लीटची फॅशन होती आणि लोक ते इथपर्यंत घालत होते अगदी. आणि एक बाई मला असा स्कर्ट विकू पाहत होती. ती म्हणाली, ओ हनी, हा तुझ्यावर इतका छान दिसतो, ही स्टाईल आहे सध्याची. मी म्हटलं, मी जे करते ना त्याची ही स्टाईल नाही आहे. मला स्कर्ट आवडतो, पण मी तो वरपर्यंत शिवते. तर तुम्ही जे काही करताय ना ते प्रभूसाठी करा. आणि आपण असं केलेलं त्याला आवडतं आणि प्रभूची आवड जपल्यामुळे आपण त्याचा आनंद अनुभवतो. आणि बघा, प्रभूसाठी सगळं काही केल्याने तुम्ही नेहमीच आनंदी राहता. वचन 24 म्हणतं, प्रभूपासून वतनरूप प्रतिफळ तुम्हास मिळेल हे तुम्हास माहीत आहे. प्रभू ख्रिस्ताची चाकरी करत जा. तर प्रभूपासून कानउघाडणी घेण्यापेक्षा त्याची वाणी ऐका तुम्ही आणि प्रत्येक लहान सहान गोष्ट करताना ती तुम्ही प्रभूसाठी करा आणि मग बघा काय फरक पडेल. कलस्सैकरांस अध्याय 1 वचन 9, पौलाने प्रार्थना केली की मंडळीला देवाची इच्छा कळावी आणि अशीच प्रार्थना तुम्ही तुमच्या दैनंदिन प्रार्थनेत करायला हवी. आणि आम्ही ते ऐकल्या दिवसापासून तुमच्यासाठी खंड पडू न देता प्रार्थना करून मागतो की आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी यांच्याद्वारे तुम्ही आणि मी त्याच्या इच्छेसंबंधीच्या पूर्ण ज्ञानाने भरले जावे. माझी नव्हे तर तुमची इच्छा. प्रभूची प्रार्थना हेच तर शिकवते. अगदी सोपं आहे. अशी प्रार्थना करा की प्रभू, मला तुझी इच्छा हवी आहे, मला तुझ्या इच्छेने भर. बघा, आपण जीवनात पुष्कळ निर्णय घेतो आणि काही जण जीवनात एक महत्त्वाचा निर्णय घेणार असाल तुम्ही, पण तुम्ही संभ्रमात असाल. पण बघा, नेहमी म्हटलंय की मी फार मनस्वी आहे, मी कुणालाही टोमणा मारत नाहीये, पण मी माझ्या अंतर्मनाचं ऐकते. आणि जेव्हा तुम्ही एखादा निर्णय घेता तेव्हा तो तुम्ही आपल्या डोक्याने न घेता देवाच्या साहाय्याने घेतलेला बरा. आणि मला असं वाटतं की तुम्ही विचार करा यावर. पहिले करिंथ 2 म्हणतं, स्वाभाविक मनुष्य आत्म्याच्या गोष्टी समजत नाही. म्हणजे जर तुम्ही एखाद्या तारण न पावलेल्या व्यक्तीला दान देण्याविषयी सांगू पाहताय किंवा देवाच्या नियमांविषयी सांगू पाहताय तर ते व्यर्थ आहे, कारण जे तुमच्याकडे आहे ते त्यांच्याकडे नाही आहे. तर आपली बुद्धी आणि आपला आत्मा यांचंही असंच आहे. बऱ्याचदा तुमचा आत्मा तुम्हाला काही करायला सांगतो, पण तुमचं डोकं म्हणतं की यात काहीही तारतम्य दिसत नाहीये मला. म्हणून आत्म्याच्या प्रेरणेने चालायला शिका. आणि बऱ्याचदा जरी तुम्हाला असं वाटलं की प्रभू तुम्हाला काहीतरी करायला सांगतोय आणि तुम्ही ते केलं, पण ते तसं नसेल, तर पुढचं दार उघडणार नाही, पण तुमचे डोळे मात्र निश्चितच उघडतील आणि तुम्ही तुमची शांती गमावून बसाल. बघा, बऱ्याचदा आपण काही गोष्टींविषयी उत्साहाच्या भरात काहीतरी करून बसतो आणि काही काळाने आपल्याला कळतं की अरे बापरे, हे मी काय करून बसलो. काही वर्षांपूर्वी माझ्या डोक्यात आलं की मी आता इथून हलायला हवं आणि नवीन घरात जायला हवं. मला माझ्या मुलीजवळ राहायचं होतं जी डेवला मदत करते, आणि मी याविषयी डेवशी बोलले, नारी शक्ती जिंदाबाद. आणि त्याला काही तिथून जायचं नव्हतं. मी त्याला कसं तरी मनवलं. मला असं वाटतं की शेवटी तो मला शांत करण्यासाठी माझ्या इच्छेने करत असतो, कारण तो त्याचा नाईलाजच होतो. बघा, तो ऐकतोय हा, ठीक आहे बाई, तुला जे करायचं ते कर. आणि म्हणून आराखडा काढण्यापासून ते आर्किटेक्टला पैसे देण्यापर्यंत आम्ही सगळं काही केलं आणि आम्ही योजना आखल्या खूप उत्साहाने. असं सारखं सारखं मी त्यावर बोलत होते आणि एके सकाळी ते सगळं काही निकामी झालं, कारण मी चालत असताना मला वाटलं की मला नाही घर बांधायचं आहे, ते त्या घरात नाही शिफ्ट होत मी. आणि मी हे सगळं फक्त भावनेच्या आहारी जाऊन केलं होतं. आणि जेव्हा भावना संपुष्टात आल्या तेव्हा मला समजलं की मला ते करायचंच नाहीये. मी परत जाऊन माझ्या मुलीला आणि इतर लोकांना ते सांगितलं की काय झालंय माहिती आहे का, की मी देवाचं ऐकलं नाही, मला नाही शिफ्ट व्हायचं त्या घरामध्ये. आणि बघा, आपल्यापैकी कुणालाही ते करायला आवडत. आपण कुणाकडे जाऊन असं नाही म्हणू शकत की मी देवाचं ऐकलं नाही. त्यामुळे कधीकधी ज्या गोष्टी आपल्यासाठी खरोखर योग्य नाहीत त्यासाठी आपण अडून राहतो, कारण आपली इच्छा नसते प्रत्येकाला समजावं आपण चूक केली. आणि मी देवाकडून ऐकलं नाही असं म्हणण्यात काहीही चुकीचं नाही. आमेन. तुमच्या भावनांबद्दल सावध राहा. मी नेहमी म्हणते, भावनेचा भर ओसरू द्या आणि मग निर्णय घ्या. काय होतं, आपण एखाद्या गोष्टीबद्दल उत्साहित होऊन विचार करतो की हो मला ते करायचंय, आणि मग 3 दिवसानंतर तुम्ही नाही नाही करायचंय मला ते. थोडा वेळ थांबून विचार करणं खरंच खरंच चांगलं असतं. एकदा मी थोडेसे पैसे वाचवले होते, अगदी थोडेसे. ही काही काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मला वाटतं $125 वाचवले असतील. आणि आम्ही खरेदी करायला गेलो कारण मला नवीन घड्याळ हवं होतं. तर आम्ही एका सोनाराच्या दुकानात गेलो. तिथे त्यांच्याकडे खूप सुंदर घड्याळ होतं ज्यावर असे खूप क्रिस्टल्स होते आणि मला ते इतकं आवडलं. आणि तिकडचा एक सेल्समन होता, त्याने ठरवलं की तो ते घड्याळ मला विकणार आणि जर मी ते विकत घेतलं तर तो मला 20% सवलत देणार होता लगेचच, त्वरित.
बरं, एक सांगू, सगळ्यात आधी तुम्हाला हे समजलं पाहिजे की देव कधीच आपल्याला धक्का देत नाही. ते काम सैतानाचं आहे. देव आपल्याला विचार करण्यासाठी वेळ देतो, नेहमीच वेळ देतो, पण सैतान तसं करत नाही. तो नेहमीच तुम्हाला त्वरित निर्णय घ्यायला भाग पाडत असतो. आणि बघा, तो सैतान होता हे मला माहीत असायला हवं होतं. मला जे माहीत नव्हतं ते मला आत्ता माहिती आहे. पण मी इतकं मात्र शिकले की मी थोडंसं थांबायला हवं. आणि म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, माहिती आहे, मान्य आहे, पण मी परत येऊन ते घड्याळ घेईन. आणि तो म्हणाला की जर मी ते दिवस संपण्यापूर्वी घेतलं तर तो मला सवलत देईल. मी म्हटलं थोडासा विचार करते आणि मग ठरवते काय करायचं. तर मी मॉलमध्ये थोड्या वेळ फिरले आणि मला एका दुकानातला एक ड्रेस सूट खूप आवडला. आणि म्हणून डेव मला प्रोत्साहन देत म्हणाला, तू घालून का पाहत नाहीस? मग मी जाऊन तो घालूनही पाहिला आणि मी काय सांगू, तो ड्रेस इतका छान दिसत होता. तो कमरेला घट्ट होता, छान फ्रिल्स होते मस्त, आणि काळ्या रंगाची पायपिन होती आणि काळा स्कर्ट आणि जांभळा टॉप होता. आणि मला मला आवडला. त्यांच्याकडे एक लाल रंगाचाही होता. मला दोन्ही आवडले, पण दोन्ही परवडत नव्हते. मी एकच घेऊ शकत होते आणि मला घड्याळ आणि सूट तर दोन्ही परवडणारच नव्हतं. त्यामुळे मी द्विधा मनस्थितीत होते की मी काय घ्यावं. म्हणून मी विचार केला की ठीक आहे, मी थोडीशी फिरून फिरून येते आणि तेवढ्यात मी विचार करते त्यावर. <laughs> चला, आता हा एक चांगला सल्ला आहे. तुम्ही डुबकी मारण्याआधी त्यातून बाहेर पडू शकणार नाही अशी वचनबद्धता बनवण्याआधी स्वतःला थोडासा वेळ द्या, त्या भावना ओसरू द्या. तुमच्यापैकी किती जणांना मी काय काय केलं हे जाणून घ्यायचं सांगा? ठीक आहे. तर मला हे समजलं की सूट किंवा घड्याळापेक्षा माझे पैसेच जास्त चांगले. <laughs> कारण मी कंगाल न होता ते पैसे वाचवले. कारण जर मला बाहेर जेवायला जायचं असेल किंवा कुणासाठी तरी काहीतरी विकत घ्यायचं असेल तर एक सांगू, सगळे पैसे एकदाच खर्च करण्यापेक्षा मी ठरवलं थोडंसं थांबावं. आणि बघा, काही आठवड्यानंतर डेव ते घड्याळ आणि तो सूट दोन्ही विकत घेऊन आला माझ्यासाठी. तर तुमच्यासाठी काय संदेश आहे? जर तुम्ही एवढी घाई करत नसाल तर एक सांगू, आपण जेवढा वेळ घेतो तोच थोडासा वेळ मला वाटतं आपण देवाचा सन्मान करण्यासाठी काढतो. आपण फक्त हे सांगण्यासाठी थोडा वेळ घेतो की मी तुला माझं मन वळवण्यासाठी थोडा वेळ देते, नाहीतर मी काय करावं अशी तुझी इच्छा आहे सांग. आणि ते तो करू शकतो. तुमच्यापैकी किती किती जणांना माहिती आहे देव तुमची शांती हिरावतो? जेव्हा तो असं करतो तेव्हा तुम्हाला हे कळण्याचा चांगला मार्ग आहे की तुम्ही काय करू शकत नाही. जसं की मी त्या घराबद्दल शांती गमावली. मला परत जाऊन प्रत्येकाला सांगायचं नव्हतं की मी देवाचं ऐकलं नाही. मी दोन तीन दिवस 2-3 दिवस शांतपणे वाट पाहिली आणि जितकी जास्त मी वाट पाहिली तितकंच मला वाटलं की मला नाही करायचं आहे, मला नाही शिफ्ट व्हायचं आहे, मला हे सगळं सामान बॉक्समध्ये नाही पॅक करायचं, मला मला नाही करायचं, मला नाही करायचं हे, मला करावंसंच वाटत नाही आहे. आणि आम्ही अजूनही त्याच घरात आहोत, अद्यापही ते बदललेलं नाही. कधी कधी मी अतिउत्साही होते आणि मला वाटतं मी घर बदलावं आणि मग असं वाटतं की नाही, मी जिथे आहे तिथेच मी राहीन. मी डेव्हकडे गेले आणि म्हटलं, मी काय ठरवलंय सांगू, मला नाही वाटत देवाची इच्छा आहे आपण इथून जावं. तो म्हणाला ठीक आहे, मला ते माहीतच होतं. हे आश्चर्यकारक नाही का? एक सांगू, मी मिस्टर राईट बरोबर लग्न केलंय, त्याच्या आधी फक्त ऑलवेज टाका तुम्ही. एक सांगू, कदाचित तुम्ही देवापासून आध्यात्मिक सेवेच्या पाचारणाची अपेक्षा करत असाल, पण आपण जे काही करतो ते जर देवासोबत आणि देवासाठी केलं तरच ते आध्यात्मिक आहे. आणि बहुसंख्य लोक, मला आशा आहे तुमच्यासाठी हे निराशाजनक नसणार, पण बहुसंख्य लोकांचा अंत सार्वजनिक सेवा कार्यात होणार नाहीये हे नक्की. तुम्ही गायनात किंवा प्रमुख उपासनेत, पुलपीठावरून उपदेश करत, बायबल अभ्यास शिकवत असाल, कदाचित देवाची तुमच्याकडून हीच इच्छा असेल तर. पण मला सांगायचंय की जगातील सगळ्या लोकांपैकी बहुसंख्य लोक आपलं आयुष्य हे कदाचित लग्न करून किंवा मग काही मुलं वाढवून आणि कामावर जाऊन, घराची देखरेख करून, किराणा आणून किंवा इतर काही नेहमीच्या गोष्टी करून आपण फक्त नियमित आणि सामान्य जीवन जगणार आहोत. पण देवाची इच्छा आहे की आपण या सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत त्याच्यासाठी कराव्यात. आणि हा भाग पहा, आपण जिथे जातो तिथे देवाचं प्रतिनिधित्व करावं. मला तुम्हाला काही सांगायचंय, तुमच्यापैकी प्रत्येक जण सेवेमध्येच आहे. तुम्ही सगळे आहात. इथल्या प्रत्येक व्यक्तीला सेवेसाठी पाचारण आहे. आपल्याला सगळ्या लोकांना एकत्र आणण्यासाठी, ख्रिस्ताशी समेट घडवण्यासाठी, लोकांसाठी प्रार्थना करण्यासाठी बोलावलं. इथल्या प्रत्येकाचं एक सेवा कार्य आहे. फक्त मी नाही, कारण मी इथे उभी आहे, आणि तुम्हीही नाही, कारण तुम्ही तिथे खाली बसलायत. तुम्हाला सेवेसाठी पाचारण आहे. आणि प्रामाणिकपणे तुम्ही कदाचित जगातील काही लोकांपेक्षा अधिक महत्त्वाचे आहात जे इथे उभे आहेत, कारण जिथे लोकांना खरोखर येशूची गरज आहे तिथे तुम्ही आहात. आणि बहुतेक लोक ज्यांना येशूची गरज आहे ते आज इथे बसलेले नाहीत. आमेन. आणि मी अनेक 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 वर्षांपासून हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवू पाहते. आपण देवाचे राजदूत आहोत आणि विस्तारित बायबल म्हणतं आम्ही त्याचे वैयक्तिक प्रतिनिधी आहोत आणि देव आपल्याद्वारे जगाला त्याचं आवाहन करत आहे.
हे खूप छान नाही आहे का सांगा? तुम्ही देवाचे वैयक्तिक प्रतिनिधी आहात आणि तो तुमच्याद्वारे जगाला आवाहन करतोय. म्हणून तुम्ही जगाच्या तुमच्या छोट्याशा भागासाठी जबाबदार आहात, मग तो कुठलाही असो. म्हणजे तुम्हाला कामावर ओळखत असलेले लोक, किराणा दुकानात तुम्हाला भेटणारे लोक असतील, जिममध्ये तुम्हाला भेटणारे लोक असतील, तुम्ही कुठेही जाता तुम्ही प्रतिनिधित्व करता, हे महत्त्वाचं आहे. मला असं नाही म्हणायचं तुम्ही प्रत्येकाला शिकवण द्या, कारण प्रत्येकजण त्यासाठी सोयीस्कर नसेल. मी असं म्हणेन बहुतेक लोक त्यासाठी तयारच नसतात. आणि जर देवानं दार उघडलं आणि तुम्हाला एखाद्याशी बोलण्याची संधी मिळाली तर मात्र तुम्ही धीट व्हा आणि शिकवण द्या, कारण देवाशिवाय आपण एक शब्दही बोलू शकत नाही हो. आमेन. ख्रिस्ती म्हणून आपलं जीवन जगत असताना विशेषतः आज सध्या खूपच अशोभनीय, अर्थपूर्ण, वाईट असे लोक आहेत. तुम्ही फक्त बाहेर पडलात आणि असे छान हसतमुख असाल, लोकांचं कौतुक करत असाल, त्यांच्याशी चांगलं वागत असाल, त्यांना मदत करत असाल, तर त्यांना जाणून घ्यायचं असतं की तुमच्यामध्ये नक्की वेगळं काय आहे बरं. आणि मग लवकरच ख्रिस्त हा तुमचा तारणारा आहे आणि त्यानेच तुम्हाला हे शिकवलंय आणि हे त्यांनाही सांगायला तुमच्यासाठी दरवाजे उघडतील.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.